राज्यपाल नियुक्त बारा जागा महायुतीसाठी मोठ्या अडचणीच्या ठरत आहेत. अनेक दिवस गेले तरी यावर तोडगा काही निघत नाहीये. अखेर यात एक फॉर्म्युला तयार होताना दिसतोय. मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपला त्यांचे सहकारी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबतची रस्सीखेच आधी संपवावी लागणार आहे. विधान परिषदेच्या बारा जागा भरल्या जाणार आहेत. त्या राज्यपाल नियुक्त आहेत. राज्यपाल कोट्यातील विधान परिषदेच्या जागांवर चर्चा जवळपास निश्चित झाली आहे. राज्यपाल कोट्यातील सहा जागा भाजपच्या वाट्याला जातील आणि शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या वाट्याला प्रत्येकी तीन जागा येतील. लवकरच ही घोषणा केली जाऊ शकते. विधान परिषदेचा तिढा सुटला, मात्र खरी गोम आहे विधानसभेच्या जागा वाटपात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकतेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते. सत्ताधारी महायुतीमधील पक्षांमध्ये जागा वाटप निश्चित करण्यासाठी त्यांचा दौरा महत्त्वाचा होता. अमित शहा यांनी महाराष्ट्र भाजप नेत्यांचीच भेट घेतली, सोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचीही भेट घेतली. आता चर्चेची पुढील फेरी दिल्लीत होणार असल्याचे संकेत दिले जात आहेत. विधानसभेच्या जागा वाटपाबाबत भाजप नेते देवेंद्र फडणवीस, शिवसेना नेते एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्यात सातत्याने चर्चा सुरू आहे. ही प्रक्रिया सुमारे पंधरा ते वीस दिवसपासून सुरू असल्याचं सांगण्यात येते. भाजपच्या जवळपास पन्नास टक्के जागा निश्चित झाल्यात. नवरात्रीनंतर उमेदवारांनाही त्यांच्या जागांची माहिती दिली जाईल. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी भाजप एकशे पन्नास जागांवर निवडणूक लढवू शकते, तर अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीने सत्तर जागांवर दावा केलाय. जवळपास चाळीस जागांवर चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस कोणत्याही परिस्थितीत त्यांचे विद्यमान आमदार असलेल्या जागा सोडण्यास तयार नाहीये. हा त्यांचा हक्कही आहे, मात्र युतीमध्ये तडजोड करावी लागेल. राष्ट्रवादीच्या नेत्यांचे म्हणणे आहे की तीन चार जागांची अदलाबदल होऊ शकते, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आघाडीत काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या दहा ते बारा जागाही त्यांना हव्यात. विशेष गोष्ट म्हणजे राज्यातील सत्ताधारी महायुतीमध्ये किमान पंचवीस जागांवर मैत्रीपूर्ण लढती होण्याची शक्यता आहे. भाजप नेत्यांनी अमित शहा यांना ही माहिती कळवली. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या मुख्यमंत्री होण्याचा मनसुबा द हिंदू या इंग्रजी वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेल्या वृत्तातून समोर आलाय. अमित शहा आणि अजित पवार यांची मुंबई विमानतळावर खासगीत बैठक झाल्याचं बोललं जातं. अजित पवार यांनी अमित शहांसोबत शेअर केली आहे त्यांची खास इच्छा म्हणजे बिहारप्रमाणे त्यांना निवडणुकीनंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून घोषित केलं जावं. काही दिवसांपूर्वी अजित पवार हसत हसत म्हणाले होते की एकनाथ शिंदेप्रमाणे मला मुख्यमंत्रीपद मिळणार हे माहीत असतं तर राष्ट्रवादीचे आणखी आमदार सोबत आणले असते. दोन हजार वीसच्या बिहार विधानसभा निवडणुकीनंतर जे फॉर्म्युला लागू करण्यात आला होता तोच फॉर्म्युला भाजपने महाराष्ट्रातही स्वीकारावा अशी दादांची इच्छा आहे. बिहारमध्ये नितीश कुमार आधीच मुख्यमंत्री होते, नंतर त्यांच्या जागी कमी झाल्यावरही भाजपने नितीश यांना मुख्यमंत्री केलं. आरजेडीनेही हेच केलं होतं.
अजित पवारांना हेमंता बिस्वा शर्मा यांच्यासारखा करार हवाय. दोन हजार एकवीसच्या आसामच्या निवडणुका सर्बानंद सोनोवाल यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या होत्या, परंतु निवडणुकीनंतर काँग्रेसमधून आलेल्या हिमंता बिस्वा शर्मा यांना भाजपने मुख्यमंत्री केलं. आज त्यांचा सर्वत्र दबदबा आहे. हेमंता बिस्वा शर्मा यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यावरच हे सर्व शक्य झालं. याची आठवण त्यांना करून दिली जाते. अजित पवारांनीही यासाठी स्वतःला तयार केलं आहे का, अशी विचारणा आता होतीये. राजकीय विश्लेषक सांगतात की अजित पवारांना हे माहिती हवं की महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या मुद्द्यावर भाजप तडजोड करत नाही. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे उद्धव ठाकरेंसोबतची तुटलेली युती. अशात एकनाथ शिंदेचेही आव्हान आहे. मात्र शिंदे किती जागा जिंकतात यावर त्यांचं भविष्य अवलंबून आहे. पण या सर्व राजकीय घडामोडींवरती नेमकं पुढे काय होणार याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.